ते प्रांताध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
व्यासपीठावर उपस्थित असणारे माननीय अनिल बाबू देशमुख साहेब, आपल्या सर्वांचे लाडके खासदार अमोल कोल्हेजी, आमदार जगन्नाथ, माजी आमदार जगन्नाथ शेवाळे बापू, युवकांचे अध्यक्ष महाराष्ट्राचे मेहबूब शेख, विद्यार्थ्यांचे अध्यक्ष सुनील गव्हाणे, या शहराचे अध्यक्ष तुषार कामटे, आपल्या सर्वांना या काळात नव्यानं साथ देण्यासाठी आपल्यावर आलेले अजित गव्हाणेजी, विजय कोलतेजी, रविकांत वरपेजी, सुलक्षणाताई शिलवंत, सुधीर मुंगसे, नागेश पाटे, मोहिनीताई लांडे, आजमबाई पानसरेजी, देवेंद्र तायडे, इम्रान शेख, जयंत शिंदे, माधव पाटील, काशीनाथ जगताप, ज्योतिताई निंबाळकर, राहुल आहेर, ज्ञानेश अलाट, दमराज साळवे, सर्व माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना माझ्या आधीच्या तिन्ही वक्त्यांनी माहिती दिली, पण मला वाटतं त्याच्या आधीच्या नाट्याने अधिक सहजगत्या तुम्हाला महाराष्ट्रात सध्या काय चाललंय हे सांगितलं. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानापासून आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रात शिवस्वराज्य यात्रा डॉक्टर अमोल कोल्हेंच्या नेतृत्वाखाली आम्ही सुरू केलेली आहे. अमोल कोल्हे हे आपल्या पक्षाचे प्रचार प्रमुख आहेत आणि मला आठवतं की पाच वर्षापूर्वी शिवस्वराज्य यात्रा आम्ही त्याच शिवनेरी किल्ल्यावरून काढलेली होती. त्यावेळी लोक म्हणायचे वीस बावीस आमदार यांचे येतील, पण निकाल लागला त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे चोपन्न आमदार आले, काँग्रेस पक्षाचे चव्वेचाळीस आमदार निवडून आले. महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच वर्षाच्या कालखंडात अनेक घटना झाल्या ज्याचे तुम्ही सगळे साक्षीदार आहात. त्या सगळ्याचा उल्लेख करून मी तुमचा वेळ घेणार नाही, पण मगासपासून मी भाषण ऐकतोय. एकेकाळी पिंपरी चिंचवड महानगरपालिका महाराष्ट्रातली उत्कृष्ट महानगरपालिका होती, पण आज मगासपासून जे ऐकतोय त्यातनं लक्षात आलं की पिंपरी चिंचवड महापालिका आता भ्रष्टाचाराचा अड्डा झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका महापालिका का काढल्या? नागरिकांची व्यवस्था उत्तम करावी म्हणून.
पण महाराष्ट्राच्या सरकारने निवडणुका घ्यायला टाळाटाळ केली, अधिकारी नेमले, स्थानिक आमदार, स्थानिक सत्तारूढ पक्षाची लोक आपल्या सोयीचे अधिकारी घेऊन यायला लागले आणि या सगळ्या महापालिकांमध्ये मनमानी सुरू झाली. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, अतिशय मार्मिक शब्दात डॉक्टर अमोल कोल्हेंनी आपणाला बऱ्याच बारकावे सांगितले. महाराष्ट्रात मागच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आपल्या सगळ्यांचे मला आभार मानले पाहिजेत की डॉक्टर अमोल कोल्हेंना आपण निवडून दिलं आणि पुन्हा महाराष्ट्राच्या वतीनं केंद्रात संसदेत पाठवण्याचं काम केलं. या भोसरी विधानसभेत मात्र आमचे साडेआठ हजार मतं कमी मिळाली. अजित गव्हाणेंनी वेळीच निर्णय घेतला असता तर हेच साडेआठ हजार अठरा किंवा वीस हजार लीड झाले असते. देर से है लेकिन दुरुस्त है, ठीक आहे. अजित गव्हाणे इतका वेळ का लावला हाच आमचा प्रश्न आहे. खरं म्हणजे जाताना कुणाला धडक मारायला निघालो हे कळत होतं. समोर भारतीय जनता पक्षाचा आमदार असताना आपण तिकडे जाणं हे फक्त या पिंपरी चिंचवडमध्येच झालं, दुसरीकडे कुठं झालं नाही. चिंचवडमध्ये देखील तिकडची लोक तिकडे गेली. डोळे झाकून उद्या कुणाशी युद्ध करायचंय, लढाई करायचंय ह्याचा त्यावेळी विचार आला नाही. पण कर्मधर्म संयोगाने महाराष्ट्राचे नेते आदरणीय पवार साहेब, दहा लोकसभेत जागा आम्ही लढवल्या, दहा पैकी आठ निवडून आणण्याचं काम शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात झालं. नववी जागा निवडून आलेलीच आहे सातारची, सदतीस हजार पिपाणीला पडले आणि पस्तीस हजारात आपली सीट पडली. आणि म्हणून न भूतो न भविष्यती महाराष्ट्र शरद पवार साहेबांच्या मागे उभा राहतोय, उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे उभा राहतोय, हे आज महाराष्ट्रातलं चित्र आहे. लोकसभेतल्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये आमच्या एकतीस ठिकाणी विजय झाला. भारतीय जनता पक्षाला अठ्ठेचाळीस पैकी एकतीस ठिकाणी लोकांनी नाकारलं. अनेक कारण आहेत. भ्रष्टाचार हे एक मोठं कारण आहे. भ्रष्टाचाराची तुम्ही महापालिकेतली उदाहरणं दिली. मी महाराष्ट्राच्या विधानसभेत सरकारवर अनेक खात्यात भ्रष्टाचाराचे आरोप केले, एकाही आरोपाला मंत्र्याला उत्तर देता आलेलं नाही. मी साधं उदाहरण तुम्हाला देईन. दोन रस्ते लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी या सरकारने एक टेंडर काढलं, सहा कॉरिडॉरचे रस्ते केले, टेंडरमध्ये कामं देण्याची प्रक्रिया केली. आज एक टेंडर तिकडं जालन्यापासून नांदेडपर्यंत अकरा हजार कोटीचं टेंडर, लोएस्ट माणूस आलाय चौदा पंधरा हजार कोटी रुपयाला, म्हणजे टेंडरच्या पेक्षा चार हजार कोटी जास्त. एक अलिबाग पासून विरार पासून अलिबाग पर्यंतचा जो कॉरिडॉर आहे शहाण्णव किलोमीटरचा, त्याला दोनशे त्र्याहत्तर कोटी एका किलोमीटरला खर्च करायची तयारी दाखवली. सिस्टीम लक्षात करून घ्या, निरंकुश सत्ता आहे. समोर विधानसभेत विरोधी पक्षांची संख्या कमी आहे. पाहिजे त्या गोष्टी व्यवस्थित प्लॅन करून महाराष्ट्रात भ्रष्टाचार करण्याचं काम महाराष्ट्र सरकारकडून होतंय. असे अनेक उदाहरणं मी पुढच्या काळात तुम्हाला देईन, ज्यामुळं महाराष्ट्रामध्ये किती भ्रष्टाचार माजलेला आहे, कसे पैसे काढण्याचं काम चाललंय हे तुम्हाला कळायला लागेल. लोकसभेची निवडणूक झाली, पैशाचा महापूर आला. किती पैसे? महाराष्ट्रामध्ये सगळ्यांची मतं आम्ही खरेदी करू शकतो आणि निवडून येऊ शकतो असं काही लोकांना काही ठराविक ठिकाणी मिळालेल्या निकालामुळून, विजयामुळे वाटायला लागले. आपण स्वाभिमानी लोक आहोत. महाराष्ट्र अठ्ठेचाळीस पैकी एकतीस ठिकाणी का विजयी झाला? या देशाची घटना बदलायला भाजपवाले निघाले ही खात्री महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेची पडली. या देशातल्या ठराविक जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचं पाप या लोकांनी मागच्या काही वर्षात केलं. महागाई आणि भ्रष्टाचार हे अनेक गोष्टी आहेतच. रामाचा आसरा घ्यायला गेला, त्या सगळ्या रामाच्या मंदिरामध्ये यांचा रामाचा मंदिर जिथं होतं तिथं यांचा भारतीय जनता पक्षाने पराभव केला. रामाने देखील यांची पार्टी सोडली, राम देखील आता आमच्या पार्टीत आलेला आहे. कारण रामाला देखील कळलं यांचे उद्योग काय चालू आहे. राम मंदिराची पूजा व्हायला लागली त्यावेळी आम्हालाही वाटलं आता अवघड आहे. पण ज्यावेळी रामालाच कळलं की हे कशी लोक आहेत, त्यावेळी ह्यांची बाजू ह्यांनी सोडली. आपल्या सगळ्यांनी महाराष्ट्रात परिवर्तन करण्यासाठी लोकसभेला मतदान केले असं मी मानतो. आणि ही शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्रातलं परिवर्तन पूर्ण करण्यासाठी आम्ही काढलेली आहे.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जायचा शक्य असेल त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. या ठिकाणी चिंचवडलाही जायला पाहिजे, पिंपरीलाही जायला पाहिजे याची मला जाणीव आहे. पण महाराष्ट्रभर फिरायचंय म्हणून शहरात आपल्या एकच सभा आपण घेतोय. पण महाराष्ट्रात आम्ही उद्याच्या विधानसभा लढू, त्यावेळी महाविकास आघाडीला चांगलं यश महाराष्ट्रात मिळेल असं आज मिळालेल्या सगळ्या सर्वदूर महाराष्ट्रात जो रिस्पॉन्स मिळतोय त्यातून आम्ही सगळे बघतोय. लोकसभेच्या आधी आमच्याकडं कोणी बघत नव्हतं, आमच्याकडं कोणी येत नव्हतं, आमच्याकडे येण्याचाही विचार कोणी करत नव्हतं. सगळ्यांना वाटायचं मोदीच येणार आहेत, हे काय सांगतो जयंत पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे, हे काय काय भाषण करतात, हे रविकांत वरपे भाषण करतो काय सांगतो, ते विजय गव्हाणे काय भाषण, आपल्या सुनील गव्हाणे काय बोलतो, ते मेहबूब पटेल काय पण भाषण करतो, तोंडाला टाळा लावतो, असं लोकांना वाटायचं. पण जनतेच्या मनातल्या गोष्टी आम्ही मांडत गेलो आणि महाराष्ट्रानं आमच्या बाजूने कौल दिला. लोकसभेच्या आधी ज्या गोष्टी डोक्यात आल्या नाही, ज्यांनी नऊ अर्थसंकल्प मांडले त्या नऊ अर्थसंकल्पात त्यांना कधी कोणी लाडकं वाटलं नाही. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता सगळं लाडकं दिसायला लागलेलं आहे. अमोल कोल्हेंनी सांगितलं लाडक्या खुर्चीसाठी सगळं आहे. आता दम द्यायचं चाललंय, सांगायचं चाललंय, आमच्या मताच्या, आमच्या नावासमोर, आमच्या चिन्हाच्या समोर बटन दाबा, मग आम्ही ह्या योजना व्यवस्थितपणानं पुढे चालू. मी आमच्या भगिनी या ठिकाणी, सगळ्या लाडक्या भगिनी या ठिकाणी आहेत. मी आपल्याला महाविकास आघाडीच्या वतीनं हा विश्वास देतो की उद्याचं आमचं सरकार येणार आहे, तुम्ही काळजी करू नका. यांनी चालू केलेल्या योजनापेक्षा अधिक चांगल्या, तुमची काळजी घेणाऱ्या सक्षम योजना देण्याचं काम आम्ही करू. पंधराशे रुपये असतील तर त्यात वाढ कशी करायची हे बघू, पण थांबवण्याचं नतदृष्टीचं काम आम्ही करणार नाही. आम्ही सकारात्मक राजकारण करणारे कार्यकर्ते आहोत. सकारात्मक राजकारण करताना सामान्य माणसाला आधार देण्याचं काम आम्ही करू. महागाईनं पिचलेल्या माणसाला सेवा देण्याचं काम करू. त्याच्या डोक्यावरचा जीएसटीच्या कराचा ओझा कसा कमी होईल हा प्रयत्न आम्ही करू. केंद्र सरकारला निक्षून सांगू, महाराष्ट्राच्या बाहेर जे उद्योग चाललेले आहेत, ज्यात मानाखाली घालून गप्प बसलेले आहेत, फॉक्सकॉन गेला, ह्यांच्या तोंडातनं ब्र निघाला नाही, एअरबसचा प्रकल्प गेला, हे दोन शब्द बोलायला तयार नाहीत. सतरा प्रकल्प मोजून महाराष्ट्राच्या, मोठे प्रकल्प मोजून महाराष्ट्राच्या बाहेर गेले, याने तोंडात अवाक्षर काढलेलं नाही.
महाराष्ट्राच्या तरुणांना याचाच राग आहे. बेकारीला आम्ही सतत तोंड देतोय. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला याचा राग आहे. आमची घरात मुलं काम न करता घरात थांबतात. फॉक्सकॉनचा प्रकल्प तळेगावला आला असता तर दीड लाख पेक्षा जास्त पोरांच्या हाताला काम मिळालं असतं. हे महाराष्ट्राच्या बाहेर घालवण्याचं पाप देखील यांनी केलं. आणि म्हणून आपण विचार करा, या सगळ्या प्रश्नातनं महाराष्ट्र पुढे आणायचंय. महाराष्ट्र जेव्हा भाजपच्या ताब्यात गेला ना, त्यावेळी महाराष्ट्र गुजरातच्या पुढे होता. पण ह्यांच्या ताब्यात गेल्यावर दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी महाराष्ट्र मागं गेला आणि गुजरात राज्य आपल्या पुढं गेलं. गुजरात राज्य आपल्या पुढं गेलं. त्या गुजरातला ओव्हरटेक करण्याचा राज्यानं कधीही प्रयत्न केला नाही. हे मशगूल होते पक्ष फोडण्यात आणि महाराष्ट्राचं राजकारण बिघडवण्यात. यांना जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या सामान्य माणसाच्या हिताचा विचार करण्यापेक्षा पक्ष फोडण्याचं, पक्ष फोडून आमदार आणणं आणि सत्ता मिळवणं एवढाच उद्योग या लोकांनी केला. ठीक आहे, आमच्यातले काही लोक गेली, भाजप काँग्रेस शिवसेनेतले गेले. आता पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणूक आहे. अजित गव्हाणेंनी निर्णय घेतला. मी अजित गव्हाणेंचं आणि त्यांच्या सर्व समर्थकांचं मनपूर्वक स्वागत करतो. या शहरातल्या अनेक नगरसेवकांनी, माजी नगरसेवकांनी पुन्हा पवार साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं. आपण आपल्याच घरी आलेला आहात, काही चिंता करू नका. चांगल्या पद्धतीनं तुम्हाला वागणूक देण्याचं काम आमचा पक्ष नक्की करेल. हा आमचा नाही, हा तुमचाच पक्ष होता, तुम्हीच पक्ष सोडून गेलेला होता, आपल्याच घरात परत आला. तुमचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी एकसंघपणाने महाराष्ट्र उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं न्यायचं आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि राहुल गांधी यांचं नेतृत्व या बाजूला आहे. ते लोकशाहीला प्राधान्य देणारं, सामान्य माणसाच्या मताला किंमत देणारं सरकार आम्ही सगळे महाराष्ट्रात आणण्याचं काम करणार आहोत. तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, उद्याच्या निवडणुका होत असताना या पिंपरी चिंचवड आणि भोसरीमध्ये महाविकास आघाडीचे आमदार निवडून देण्याचं काम करा. करणार आहे की नाही? हात वर करा. आहे मागपर्यंत आहे. आजचं वैशिष्ट्य असं आहे की मागच्या भगिनी पण कोणी उठून जायला तयार नाहीत आज. आणि त्यामुळं माझ्या सगळ्यांना एक विनंती आहे, शेवटचा मुद्दा संपवतो साहेब.
कामगारांचे कायदे केंद्र सरकारने बदलून कामगाराला कमकुवत केलं. मालकाच्या बाजूने कायदे करण्याचं पाप दिल्लीच्या भारतीय जनता पक्षाने केलं, त्याला महाराष्ट्र सरकारने साथ दिलेली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये कष्ट करणारा वर्ग आहे, त्याच्या डोक्यावर टांगती तलवार कायदे डायल्यूट करून, कायदे अक्षम करून, कमी कायदे करून, युनियनच्या बद्दलचं महत्व युनियनचं कमी करून या भागातल्या लोकांचं शोषण कसं होईल हे बघण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होतंय. आता अलीकडं मोहीम काढली आहे वेगळ्या लोकांना बदनाम करायची, तो विषय आज आम्ही तुम्हाला सांगत नाही, पण मी आपणा सगळ्यांचं अभिनंदन करेन की प्रतिकूल परिस्थितीत डॉक्टर अमोल कोल्हेंना तुम्ही विजयी केलं. तुम्ही सगळ्यांनी डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा हिरा दिल्लीला पाठवला. आजही संसदेत त्यांनी केलेली भाषणं ही भारतातल्या प्रत्येक खासदाराला आपण असं भाषण केलं तर कसं होईल असं वाटायला लागणारी एवढी प्रभावी भाषणं आहे. मगाशी त्यांनी एक शीघ्र कवी कविता केली, ती गाडीतच केली त्यांनी. त्यामुळं प्रतिभावंत माणूस काय असतो हे डॉक्टर अमोल कोल्हेंच्या रूपानं तुम्हा सर्वांच्या समोर मांडलंय. माझी आपणाला विनंती आहे की आता अमोल कोल्हेंना मी बरोबर घेऊन महाराष्ट्रात फिरतोय, त्यामुळे तक्रार करायची नाही अमोल कोल्हे आम्हाला भेटत नाहीत भेटत नाहीत. दोन अडीच महिने अमोल कोल्हेंचे मी ताब्यात घेतलेले, त्यामुळं ही शिवस्वराज्य यात्रा त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात येते. महाराष्ट्रात डॉक्टर अमोल कोल्हेंच्या नेतृत्वाखाली शिवस्वराज्य यात्रा आम्ही लढवू इच्छिणाऱ्या बहुतेक सगळ्या मतदारसंघात एक दहा पंधरा आम्ही जाऊ शकत नाही त्या ठिकाणी, अशा मतदारसंघात आम्ही जातोय सर्व ठिकाणी. त्यामुळे डॉक्टर अमोल कोल्हे आता आमच्या ताब्यात आहेत, म्हणजे माझ्या ताब्यात आहेत, पक्षाच्या ताब्यात आहेत. नाही तर तुम्ही म्हणाल काय डॉक्टर अमोल कोल्हे कसे काय गेले, तिकडे का गेले, इकडे काय गेले. तुमच्यापासून अमोल कोल्हेंची सुट्टी मागायचा मी अर्ज तुमच्याकडे करतो. अमोल कोल्हेंना मी घेऊन चाललेलो आहे. महिन्या दीड महिन्यात अमोल कोल्हे तुम्हाला मध्ये मध्ये येऊन भेटतीलच. पण महाराष्ट्रातलं उद्याचं सरकार मित्रांनो आपलं होणार आहे. महाराष्ट्रातला मूड हा आहे आणि मला विश्वास आहे की आम्ही मागच्या वेळी चोपन्न आमदार महाविकास आघाडीचे राष्ट्रवादीचे चोपन्न आमदार हे शिवस्वराज्य यात्रेनंतर निवडून आलेले. मला आत्मविश्वास आहे महाराष्ट्रातलं वातावरण सर्व जिल्ह्यात मी जाऊन आलोय मागच्या दीड दोन महिन्यात लोकसभेनंतर.
ज्या ठिकाणी उमेदवार उभे राहायला तयार नव्हते तिथं चार चार जण आता वाद घालतात की आम्हालाच उमेदवारी पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रात चित्र चांगलं आहे. चोपन्न आमदार मागच्या वेळी आले. आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत की महाराष्ट्रात चोपन्नचा आकडा कसा वाढेल आणि महाविकास आघाडीचे आमदार एकशे पंच्याहत्तर पेक्षा महाराष्ट्रात कसे जास्त येतील हे बघण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि त्यामुळं मी आपल्या पिंपरी चिंचवडच्या नागरिकांना कळकळीची विनंती करेन, आमच्याकडे साधन संपत्ती फार कमी आहे. आम्ही नाही त्यांना तोड त्यांच्या तोडीला तोड देऊ शकत. आमची यात्रा गरिबांची साधी यात्रा आहे. आम्हाला फार मोठा बडेजाव दाखवता येत नाही. आम्ही आपले प्रामाणिक निष्ठेने शरद पवार साहेबांचे सैनिक म्हणून महाराष्ट्रात जातोय आणि म्हणून आम्ही हे करत असताना आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद या महास्वराज आम्ही काढणाऱ्या शिवस्वराज्य यात्रेला मिळावा. तुमच्या आशीर्वादावर पिंपरी चिंचवड महापालिका देखील पुढच्या वेळी आपण जिंकून दाखवू असा मला विश्वास आहे. तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला कोण म्हणत असेल अजित गव्हाणे तुझ्याकडे कोण बघणार, तर हा जयंत पाटील बघेल. तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही काही चिंता करू नका. मी जाता येता इथं पाहिल तर भेटल्याशिवाय पुढे मुंबईला जाणार नाही. पण अजित गव्हाणे आमच्या बरोबर उभा राहणाऱ्या प्रत्येकाची काळजी घेणं पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. त्यामुळे चिंता करू नका. आणि सरकार आल्यानंतर ज्या सगळ्या गोष्टींवर तुम्ही बोललाय त्या सगळ्याचा शेवट करण्याचा आणि पुन्हा एकदा या पिंपरी चिंचवड महापालिकेला विकासाच्या वाटेवर नेण्याची शपथ या निमित्त आम्ही घेतो. आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा इतका वेळ साडेसहा वाजल्यापासून शेवटपर्यंत आपण बसलेला आहात, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. शेवटचाच एक भ्रष्टाचार सांगतो, म्हणजे कसे पैसे उधळतायत. सध्या योजनांच्या जाहिरातीसाठी दोनशे सत्तर कोटी दिलेले आहेत. कालच सरकारने निर्णय घेतला. सरकारला डॉक्टर अमोल कोल्हे कॉन्फिडन्स नाही, आत्मविश्वास नाही सरकारला. कुणी यात्रा काढतोय आपल्या योजना दाखवण्यासाठी, आणखीन काही. आता सरकारने काल निर्णय घेतलाय की लोकांना आपल्या योजना सांगायला योजना दूत नेमायचे ठरले. योजना दूत पन्नास हजार योजना दूत महाराष्ट्रात नेमणार आहेत. सहा महिन्याचा कालावधी दिलाय, तसा साडेतीन महिन्याचा आहे, कारण इलेक्शन झाल्यावर दुकान बंद होणार आहे. साडेतीन महिन्याचा कालावधी दिलाय आणि दहा हजार रुपयाचं मानधन द्यायचं ठरलेलं आहे. तीनशे कोटी रुपये फक्त लोकांच्या घरापर्यंत माणसं जाऊन सांगण्यासाठी देत आहे.
अरे तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेसाठी योजना काढल्या, जनतेला मिळतील ना. योजना सांगायच्या ऐवजी जनतेला योजना द्या. जाहिरात करून जनतेपर्यंत पोचण्याचं काम चालू आहे. दोनशे सत्तर कोटी ते आणि हे तीनशे कोटी नवा कालचा संध्याकाळचा निर्णय. आत्मविश्वास गमावलेलं सरकार लोकसभेच्या निवडणुकीनंतर घाबरलंय आणि या घाबरलेल्या सरकारला काय करावं आणि काय नाही कळत नाही, म्हणून असे चुकीचे निर्णय महाराष्ट्र सरकार घेत आहे. त्याला योग्य जागा दाखवण्याचं काम भविष्य काळात तुम्ही सगळे कराल असा विश्वास बाळगतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
यानंतर यश साने आभार मानतील. एका बाजूला सन्मान होत आहे जयंतदादा, आदरणीय अनिलजी देशमुख साहेब, आदरणीय अमोलदादा कोल्हे.